हाय राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आमचं काय चाललंय बघा, आज दळण नीट करायला चालू आहे. आणि मैफिल बारकी नाही, मोठी मैफिल बसली दळण नीट करायला इकडं. पूजा, आई, वहिनी, बापराव, परी आहे, येस दर्शन, सगळी आमची फॅमिली पूर्ण बसली दळण नीट करायला. आणि आम्ही गेलतो वाडीला, आई, नाना, मी, पूजा. बाजार आणायला गेलतो गुरुपौर्णिमेचा. आज बाजार भरलाय. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम असतो आपल्या घरी मोठा. तर माझ्या फॅमिलीला आमंत्रण आहे, गुरुपौर्णिमे दिवशी या आपल्या घरी भूताष्ट्याला. मग आम्ही दळण कोण कोण नीट करतोय बघा. आई देते पकडून, वहिनी देते ते चाळून. बघा की इकडं वहिनी. आणि पूजा नीट करते. बघू का? ए पूजाली लय मग्न झाली का दळणात?
मग नग वय खड फिड काढायला.
हा, आणि मी पण नीट करतोय बघा. होत. आणि दळण कसं पाकड देते मंडळी बघा, तुम्हाला आई दाखवलं आता. गोळायचं, पाकडायचं.
पातेलं म्हणजे सगळं
आणि तो का दादा कसं फुग उडवतोय माग. अजून एकदा जर दादा उडवलं कसं. हा
काल आणलेली बाटली आज संपली.
हा. आणि दर्शनचं चालू आहे सायकल खेळायला. येऊ का? हा, दादा रडकुंडी आलता तरी दादाला काय भेटलं नाही. ठीक आहे.
मीच केलं.
हो, लय भारी. परीन दादा खेळते ती फुग फुग. परी बघा कशी, परी फुग्यात कशी पळते बघा. पलो, हे गाणं म्हणून दाव का बाई? कविता म्हणून दाव मग. कविता म्हण,
मस्त बाय.
कविता म्हण, कविता. ते तिच्यासारखी कविताच म्हणायचं नुसतं. कविता म्हण तर कविता म्हणली की म्हणली. दर्शन डॉन, दर्शन डॉनची आज केलेली आहे कठीण कठीण. बघा दर्शनची कशी केली आहे. त्याला लावून कठीण हाणली दर्शनची आपल्या. <laughs> बघत होतात कठीणवाल्याच्या तोंडाकडे. आई ग, नाना कुठे गेलं?
नाही नाही, गेला आता शरडाकडं, बाजार आणून ठेवला आणि गेलं.
नाना, मी आई गेलतो वाडीला, बाजारावरून ठेवला.
आता
नानानं सोडली शिरड.
थोड्या चारून आणते म्हणलं जरा.
आबाळ बी येतं या पावसाचं काय बघा, ह्या आठवड्यात काहीच नाही पावसाचं. वहिनी, कसं काय चाललंय काय नाही?
हो. आता उद्या की तुमची गुरुपौर्णिमा, मग येऊ द्या पाऊस.
होय, <laughs> येऊ द्या, पावसाची लई गरज आहे आपल्याला.
पण आता उद्या की कार्यक्रम.
आपल्या ऊसाला पाणी नको का वरचं पावसाचं? हा ऊस बघा मंडळी कसला आलाय, टकोऱ्याला लागायला लागला ऊस आता तर महिन्यातच. लय वहिनीने तर कस्ता घेतली हा.
रोज खुरपाय जाते.
हा.
आणि
मैंदाळी कस्ता घेतली वहिनीनं.
त्याच्यात धन ही लावलेली कोथमीर तर लय चांगली आहे, मिरची लावली आहे.
हो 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 थांब काढते.
मिरची मिरची आल्या त्याची.
हा बरोबर होत होत. मिरचीला कॉन्ड्रो मिरची येते एक तसली तिकॉट जाळ निसत्या,
हो, लय चांगली मिरची आली ती. आणि कोथमीर बी लय चांगली आहे ती तो लावली तर.
तिकॉट जाळ मिरची आहे निसती. दर्शो आर काल जत्रत काय काय आणलं सांग की आपल्या फॅमिलीला, काय काय आणलंय? हा अजून काय आणलंय अजून?
गाडी
फुग.
फुग चाप होय परत सांग की.
आता लय आभाळ भरलं बरं का गं.
टाकव.
हं?
तुझं टाका.
केलं का तुम्ही वासा त्याच्यात मग?
पाऊस आला बघा मध्येच, आता पावसाने केलाय गोळ, सगळं उचलावं लागतंय आता. आला कपडे बी भिजायला लागले आणि दळणाचा बी घोटाळा केला पाऊस. पावसानं आमची भारतीय बैठकच मोडली सगळी, हो का मोडली बैठकच सगळी आणि गप बसला आता, शांत बसला.
झाला आता थोडं पडेल की आता उघडल.
ती म्हणलं असेल कशाला उगं तिथं वाटावर बसताया, हाय का नाही?
मग काय
पूजा भिजल्या कापड तुझी?
नाही चालले तर मग.
तुम्हाला आताच म्हणलं नव्हतं मेघराजा काय नाही, आता 8 दिवस झालं काय नाही. त्यानं लगेच सबूत दिला, मी आलोय मी आलोय मी आलोय मी हाय मी हाय, हाय का नाही?
हाय हाय हाय. ह्याच्यात टाकले ना दगड फिरकी केलेलं.
हां ह्याच्यात आहे नीट केलेलं अलीकडं,
नाही पण आहे हे कसलं
ती नीट करायचं आहे, ते हे नीट केलेलं आहे.
मी वडा तिकडं हाताला
घ्या पुढं. आता मात्र आला बघा जोरात, आता मोठा टिपका आलाय, टिपका जोरात आलाय. गेला तो आला म्हणलं की गेला.
त्या बाटलीत आहे बघ.
पूजा
गहू पुसून घेते गहू.
पाणी पडलंय त्याच्यात.
हा ताट ओलं झालं रे.
होय
ते बी झालं असं.
हा त्याला कसं केलं, रे रे पावसात तुला देतो पैसा. ते म्हणलं आलो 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 आणि गेलो गेलो झालं. आबाळ तर लई भरले बघा, गच निसतं काळा निळा आबाळ झाले.
नानाने कागद न्याला का नाही काय?
गेलं की पुढं.
न्याला
न्यायला कागद छत्री बी नेली.
आबाळ लय आले आज, जरा चलीन तर वेगळा आहे.
कशात टाकलं ती पकडायचं?
ते काय ह्याच्यात होतं?
इकडं आलं.
ताट दे का मला अलीकडे.
कशाला म्हणतात थोडं.
नाही.
चांगलं पटाणाला होतं.
आता शेतान आणायचं इथं गहू सांडलं का नाही माझ्याकडे?
सांडलं.
मग हे चाळ्याला खाली पडलं नाही तिथं.
<laughs> असं जाडू आपण आता, असू द्या.
एवढं तसंच झालं. तिथं
चाललं का?
मग काय?
जाडून लावू आपण.
चाळ्याला आहे का?
चाळ्याला हा.
मम्मी, मी नवीन बनवलं.
मग राहू ह्यांना शेळ्याला आणून वाटा येते.
हो काय? हो.
कशाच केलं रे दादा ती?
कपड्याच्या आता बघ.
कशाच?
कपडे धुतलं नसतं होय ते निळं. दाखवू का?
कशाच आहे का ती कम्फर्टच? मग
दुसरं दुसरं एकदम 100 रुपयाच्या 3 का 4 बाटल्या नाही का, त्यातली ती त्याची आहे.
लायझॉल. हां हां, होतंय की.
बघ
इथं उडवू नका बाळानो, चला इथनं गो गो इथनं.
ओलं होते.
बाहेर.
हां तिथं बाहेर फरशीकड, फरशीकड जावा.
उघडला की पाऊस.
हां
झालं, चल.
उघड. तर मंडळी दळण वगैरे झालेली ते आता. आणि दळण करून करून बघा दळणवाल्यांचे कंबर दुखायला लागले, झोपले त्या दळणवाल्या, आहे का नाही?
मग लय उशीर दळण करायला.
तिला असं जास्त बसलं की कंबर दुखते तिची, त्याच्यामुळे जास्त बसून काही ती करत नाही, आहे का नाही? बरं उठा मग, चला. कुठं जायचं आज आपल्याला?
फिरायला.
हां फिरायला जायचं, चला उठा.
कुठं कुठं पप्पा?
उठा उठा. हा लांब जायचंय माळावर.
कुठं? माळावर आता
दादाची कठीण कशी झाली बघा, हो का येसची कठीण.
बरं आहे का नाही?
टू साईड मस्त.
इथनं रेषेच बोलली.
टू साईड आहे ना का वन साईड आहे? टू साईड आहे, टू साईड आहे.
तू साईड वरण कमीच केली नाही का? केली केली केली.
केली कमी केली की छान झाली राव, मस्त झाली.
तिथंच रोज जायचं आणि जास्त पैसे घ्यायचं.
रोज रोजच जायचं आहे.
जास्त पैसे घ्यायचे ती का नाही?
हां मग आता कटणीला लागतात तेवढं घेणारच आहे की.
होय मग खरं माळावर जायचंय.
पूजा ए उठून बस की,
ये ये ये.
थांबा की
उठ उठ.
मी सायकलीवर येऊ का?
जरा, ती दोघं जण येऊ असतात, थांबा की.
मी सायकलीवर येऊ का माळावर?
होय बर बर. कुठं? माळावर नाही, आम्ही चाललोय गाण्याला आता, कार्यक्रम आहे आम्हाला, गाण्याला चाललो.
हं? मी पण येऊ का?
नको बाबा.
का?
आम्ही येतो जाऊन लगेच माघारी. तो गाण्या लागले त्या. पूजा कुठे यावर तुझं? हा आले ते हलवून ते. बर बर चल. कारण बर बर. गाडीला चावी आहे का टू व्हीलरला? तर आता जायचं आपल्याला गॅसची टाकी आणायला. टाकी पण संपली, गॅसची टाकी भरून आणायची. गॅसवाल्याचा फोन आलता की टाकी घेऊन जावा, आली टाकी म्हणून. आणि गॅसची टाकी आणायला जायचंय बरं का. शिरड आले ते म्हणून थांबलोय. नाना आले ते शिरड घेऊन. दर्शन अडवतोय शिरडांना. दर्शो काठी खेळतो काय? लागल डोळ्याला.
दर्शू मास्टर चॅम. आणि आता सीझन झालाय बरं का आपला चरख्याचा, तर चरखा घ्यायचा आहे उतरून खाली, त्याचं चालू आहे नियोजन आमचं. पण लखन हे या लागलाय मग थांबलो जरा, लय बोज आहे चरख्यामध्ये. जर चौघांना धरलं म्हणजे जरा व्यवस्थित धरा येईल, व्यवस्थित खाली येईल. आणि ते बोजा राहतोय खाली टायरावर त्याचा, त्याच्यामुळं खाली घ्यायचं आहे उतरून चरखा. डायरेक्ट आता दसऱ्याला नवीनच चरखा आणूया मोठा, असं करू. हां या या, आगतम स्वागतम सुस्वागतम. आणि एवढ्या वेळ वाट बघतोय आम्ही की चरखा खाली घ्यायचा आपल्याला आधी. हा आली ते बघा, पिंपळनेरवरनं बोलवलंय दाजीला आणि लखनला. आता आपण घेऊया चरखा खाली. लखनला ह्यातली लय जास्त माहिती आहे, ती मोटरा बिटरा खाली घेतो म्हणून थांबलोय आम्ही वाट बघत. घ्या गाडी मोरी घ्या जरा. कस कस करावं लागेल त्याला आता, दोघांनी इकडं दोघांनी तिकडं धरावं लागेल आणि खाली घ्यावं लागेल. दोघांनी इकडं दोघांनी तिकडं धरून खाली घेऊ. चला मंडळी मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.